हॅलो.
एक मिनिट.
हा सर.
हा निखिल बोल, येतो क्लिअर आवाज?
हा येतोय सर, बोला ना.
Okay okay. तर आता आपण तो ते आपला साधारणपणे वॉटर कंडिशनर लावून आपल्याला किती महिने झाले आता? वर्ष झालं का?
वॉटर कंडिशनर लावून नाही सर, ऑक्टोबर महिन्यात बसवलंय ना आपण.
हा, ऑक्टोबर ना, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर एक 6 महिने झाले.
ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, 6 महिने झाले सर.
ओके, 6 महिने झाले. ओके ओके.
हो.
हा, तर आता ते सगळे ह्याचं आता महत्वाचं म्हणजे तुम्ही जो व्हिडिओ पाठवलाय तो व्हिडिओ त्या गव्हाच्या हार्वेस्टिंगचा आहे.
हां हां.
तर आपण कुठल्या व्हरायटीचा गहू लावलाय आणि आपल्याला काय काय मिळालं ते सांगा.
हो हो. सर मी 496 व्हरायटीचा गहू केला होता.
हा,
तर त्याच्यात मला 2 एकरमध्ये जवळजवळ 29 पोते झाले ते.
पोती म्हणजे काय केजीचा हिशोब काय असतो?
यापूर्वी क्विंटलचा हिशोब असतो सर तो, 100 किलोचं एक पोतं, मार्केट व्हॅल्यूनुसार, म्हणजे मार्केट पोतं जे म्हणतो ना आपण त्याप्रमाणे.
एक मिनिट. 100 किलोचं एक पोतं. ओके. हा, ओके. आणि महत्वाचं म्हणजे निखिल, आपण किती वर्षापासून गहू करतोय गेल्या?
सर म्हणजे आता बघा, मी शेतीत म्हणजे पूर्वी वडील करायचे शेती, आता
हा, मग त्यांची पण वर्ष सांगा, मग त्यांची पण पकडू आपण ती.
म्हणजे असं धरा की 84-85 पासून.
हा, म्हणजे जवळजवळ नाही म्हटलं तरी 40 वर्ष.
40 वर्ष झाले बरोबर.
ओके, 40 वर्षामधली वडिलांनी किती शेती केली आणि तुम्ही किती वर्ष शेती केली?
आता आम्ही बघा सर, आता आम्ही जवळजवळ आता 2013-14 पासून आम्ही बघायला लागलो, तोपर्यंत वडीलच बघायचे.
ओके, म्हणजे थोडक्यात 30 वर्ष वडिलांची, 10 वर्ष तुमची.
हो बरोबर.
हा, ओके. तर मग वडिलांच्या याच्यापेक्षा आपण तुमच्या शेतीचं बघूया की 10 वर्ष आपलं जे आहे तर 10 वर्षापासून आपण दरवर्षी गहू करतो का?
हा हा. हो सर, दरवर्षी गहू करतो मी.
दरवर्षी गहू करतो. मग आता आठवून बघा की साधारणपणे आणि कुठल्या व्हरायटीचा करतो का वेगवेगळ्या व्हरायटी असतात?
हो. नाही, यापूर्वी लोकवन करायचं बरं का, आणि त्याच्यानंतर आता एक 2-4 वर्षापासून आपण 496 करायला लागलो तिथं.
हा, 496 करायला लागलो. ओके. हा, मग लोकवनला आपल्याला पर एकर साधारणपणे उतारा किती मिळायचा?
हा. तर लोकवन ही व्हरायटी अशी होती का जी कमी पाण्यात यायची, पण तिला म्हणजे मार्केट रेट काय एवढा चांगला मिळत नव्हता.
आणि बरोबर. हा
मग त्यामुळे आम्ही 496 करायला लागलो आणि तिथं पाण्याची अवेलेबिलिटी चांगली झाली, तेव्हापासून मग 496 करायला लागलो.
हा, बरोबर आहे. म्हणजे पूर्वी आपल्याला पाणी कमी होतं.
तर पूर्वी कसं होतं, आता मागच्या वर्षीचं उदाहरण द्यायचं झालं तर मागच्या वर्षी मी 2 एकर गहू केलेला होता त्याच व्हरायटीचा. तर मला त्याच्यात, हो, त्याच्या 2 एकरात मला 16 पोते झाले होते.
496. हा, बरोबर.
आता त्याच व्हरायटीचा केला, फक्त जे क्षेत्र आहे ना ते बदललं गेलं, म्हणजे त्याच ठिकाणी पण दुसऱ्या वावरात.
हम्म. हा, बरोबर आहे. म्हणजे पाणी कंडिशनरचं, वॉटर कंडिशनरचं पाणी मिळालं पण क्षेत्र बदललं गेलं फक्त.
हा, आणि तेच, हा, क्षेत्र बदललं गेलं एवढंच झालं.
ओके ओके. हा,
मग ते मला जवळजवळ 2 एकरात 28-29 पोते झाले ते.
ओके. आणि आता जे कालचं हार्वेस्टिंग केलं त्याच्यामध्ये काय मिळालंय?
ते काय झालेलं होतं का तो माझा प्लॉट लेटमध्ये झालेला होता आणि त्याचा उतार पातळ होता, तर त्याच्यात मला 20-22 पोते झाले त्याच्यात.
हा हा, अच्छा, तरी पण 22 पोतीपर्यंत आलंय.
हो.
Okay okay. आणि एक सांगा मात्र, सर्वात महत्वाचा प्रश्न असा आहे की मागच्या वर्षी आपण 16 पोती केल्या होत्या, पण त्याच्या आधीचा रेकॉर्ड काय आपल्याकडे, लोकवणचा पण आणि याचा पण?
हा हा हा. साधारण या दरम्यानच असायचं, 16-20 असं असायचं.
हा,
हो.
म्हणजे कधीही आपलं लोकवण असो ना 496 असो, हा आपला कधीही 20 पोतीच्या वरती गेला नाही.
हा. नाही नाही नाही.
ओके. आणि कितीच्या खाली आला नाही?
15च्या खाली नाही आला कधी.
म्हणजे 15 ते 20 साधारणपणे आहे. त्याचा ऍव्हरेज जर का आपण 17.5 पकडलं तर 17.5चं ऍव्हरेज पकडलं आणि आता आपलं हे 29 झालंय आणि 22 झालंय.
हो हो
मग समजा तो उतार वगैरे आहे ते ठीक आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये.
हो.
आणि यावर्षी वातावरण कसं होतं, गव्हाला पोषक होतं का नव्हतं?
हा हा हा. नाही सर, सुरुवातीचा याच्यात पोषक वातावरण नव्हतं, थंडी बिलकुल नव्हती.
हा
म्हणजे थंडी नसल्यामुळे काय झालं की गव्हाने लवकर वंबी फेकली बाहेर.
हा
तेच जर थंडी असती तर त्याची उंची पण वाढली असती आणि वंबीची साईज पण वाढली असती.
बरोबर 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 आहे.
म्हणजे दाणे भरण्याची जे म्हणतो ना आपण, ती वाढली असती असं.
हा बरोबर बरोबर. हम्म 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 हम्म.
तर मग थंडी शेवटी नैसर्गिक प्रॉब्लेम पण आहेत. थंडी कमी असल्यामुळं त्याची जी अपेक्षित वाढ जी व्हायला पाहिजे ती झाली नाही.
हा हा. आणि बाकी आजूबाजूच्या लोकांनी पण गहू केलाय का?
असं झालं. हा, आजूबाजूचं केलेलं आहे ना गहू.
म्हणजे विदाऊट वॉटर कंडिशनर एखाद्याचं उदाहरण आहे का की त्याचा गहू बाबा असं चर्चा करता करता झालं की त्याचा गहू एवढा निघालाय?
नाही सर, तशी चर्चा तर काय अजून माझी झाली नाही बरं का कोणासोबत.
हा ठीक आहे, नंतर होईल म्हणजे कदाचित.
पण मग आता जे वॉटर कंडिशनरचं जर म्हणाल ना, तर माझ्यापेक्षा माझे शेजारचे लोक जे आहेत ना, म्हणजे आजूबाजूचे जे लोक आहेत, तेच मला सांगतात की आम्हाला त्याच्यात खूप बदल जाणवला म्हणे, म्हणजे पिकात पण जाणवला आणि जमिनीमध्ये म्हणजे कसं एक मऊपणा यायला सुरुवात झाली.
हम्म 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 हो. हम्म हम्म
पूर्वी जशी कडक कडक वाटायची ना जमीन, तर आता ती मऊ जाणवते चालताना वगैरे, असे पायरवत चालतात.
बरोबर. हम्म बरोबर.
आपण जर अशी माती हातात घेतली तर ती मऊ लागती, असं आहे.
हम्म बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. हा.
हो.
आणि दुसरा महत्वाचा प्रश्न म्हणजे आपण तो एक प्रयोग केला होता की विहिरीमध्ये सर्क्युलेशन सुरुवातीला केलं होतं पण नंतर ते बंद केलं.
आणि हा हा,
त्याला काही कारण होतं, तर मी सांगितलं होतं तुम्हाला की ते बंद करा म्हणून.
बंद केलं, बरोबर. हो हो हो
तर पूर्वीचं विहिरीचं पाणी आणि वॉटर कंडिशनर लावल्यानंतर पाणी त्याच्यामध्ये म्हणजे वॉटर कंडिशनरमध्ये हा
हो. पूर्वी जे होतं ना सर, पूर्वी काय होतं की पाण्यात नितळता बिलकुल नव्हती. म्हणजे आपण जी क्लॅरिटी म्हणतो ना पाण्यामध्ये, ती बिलकुल अशी दिसत नव्हती.
हा
पाणी एकदम असं हिरवं हिरवं गार दिसायचं एकदम शेवाळयुक्त.
म्हणजे पाणी स्फटिकासारखं नव्हतं, असं हिरवगार आणि शेवाळवालं आणि दुसरं दुसरं दिसायचं.
बरोबर बरोबर बरोबर.
हम्म हम्म
पण म्हणजे मी वॉटर कंडिशनर बसवल्यानंतर ना एक महिनाभरात मला असं जाणवलं की ती पाण्याची पूर्ण जी म्हणतो ना आपण क्लॅरिटी जी म्हणतो, ती एकदम जबरदस्त, म्हणजे नितळता एकदम जबरदस्त वाढून गेलेली होती त्याची.
हा हम्म बरोबर आहे बरोबर आहे. हम्म
हो. म्हणजे असं पाणी जे म्हणतो ना आपण, असं एवढं क्लिअर पाणी मला कधीच दिसलं नाही त्या विहिरीचं.
हा बरोबर आहे, स्फटिकासारखं.
हा, स्फटिकासारखं, बरोबर.
हम्म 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 बरोबर आहे बरोबर आहे.
म्हणजे त्याचा एक तुम्हाला डिफरन्स जाणवला असं.
हा. आणि आणखी कुठल्या पिकांमध्ये, कांद्यावरती वगैरे?
कांद्याला पण वापरलं ना सर. कांद्याला पण मला त्याचं म्हणजे आपण जे म्हणतो ना सुरुवातीच्या स्टेजमध्ये किंवा काय, शेजारचे मला येऊन सांगायचे का तुमच्या प्लॉटमध्ये, म्हणजे तेवढे आजूबाजूचे जे प्लॉट होते, तर तेवढ्या प्लॉट पेक्षा माझा प्लॉट एकदम उजवा दिसायचा.
हम्म हम्म
म्हणजे पातीची वाढ, त्याच्यावरची ग्रीनरी, मुळीची वाढ, म्हणजे ते एकदम चांगलं दिसायचं ते.
हम्म बरोबर आहे. हम्म हम्म बरोबर बरोबर आहे. कांदा निघाला का अजून निघायचा बाकी आहे?
हो. कांदा काही निघालाय सर, काही बाकी आहे अजून.
मग ते साधारणपणे एखादं असं इंडिव्हिज्युअल कांद्याचं वजन वगैरे बघितलं का की बाबा हा एक कांदा?
नाही तसं नाही.
हा.
नाही तसं नाही चेक केलं मी.
हो.
पण कांद्याची फुगवण वगैरे समाधानकारक झाली सगळी?
फुगवण आहे सर, चांगली फुगवण आहे. म्हणजे या टेम्परेचरमध्ये आणि त्या जमिनीचा विचार करता ते कांद्याची क्वालिटी चांगली आहे.
हा, ओके. आणि आपल्या पाण्याचा TDS किती होता?
म्हणजे ते कसं माझ्या पाण्याचा TDS जवळजवळ 1900 TDS आहे सर.
1900 TDS आहे, म्हणजे प्रचंड क्षारयुक्त पाणी आहे.
हो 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 हो.
ओके ओके ओके. हा, आणि सर्वात महत्वाचं, हा
म्हणजे तुम्हाला सांगतो ना, मी यापूर्वी पाणी भरलं का जमिनीवर असं पूर्ण पांढरा थर यायचा.
हा, तो आता किती कमी झालाय?
आता तो जवळजवळ बघा 60 ते 70% कमी झालाय. पूर्णपणे नाही म्हणता येणार, पण 60 ते 70% मला डिफरन्स जाणवतोय तो.
ओके. नाही नाही नाही, पूर्णपणे कधी कमी होणार नाही निखिल, पूर्ण कधी कमी होणार नाही.
हो.
याचं कारण असं आहे की तुम्ही जर का त्याच्या खाली पांढऱ्या पाण्याच्या खाली बघितलं ना तर तुम्हाला सगळं काळं मिळेल.
हा हा.
त्याचं कारण त्याच्यामध्ये वापसा येतो.
हो सर, बरोबर आहे, एकदम बरोबर आहे. म्हणजे मी ज्यावेळेस ते जी पांढरी माती आलेली असते ना, ती जर अशी उकरली ना तर खाली पूर्णपणे काळी माती निघते.
हा. हा, त्याचं कारण सांगतो. त्याचं कारण असं आहे, ते बाकीच्या लोकांना पण उपयोगी पडेल, की त्याचं कारण असं आहे की जो वापसा येतो ना तर ते काय होतं, पाणी दिल्यानंतर पाणी माती ओली राहते.
हा हा. हा सर.
आता माती ओली राहिली तर ते माती ओली राहिली म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये जो पाणी असतं ना ते उडून जातं आणि क्षारयुक्त पाणा जो आहे खाली राहतो त्याच्यामध्ये.
हो हो. हा. हा. हो हो, बरोबर बरोबर.
मग त्या क्षारांचा पांढरेपणा आपल्याला दिसतो. पुढचं पाणी येतं ते खालच्या पाण्याला पांढऱ्या पाण्याला घेऊन जातं त्याच्यामध्ये.
हो हो हो, बरोबर.
असा तो प्रकार चालू आहे. आता फक्त विषय काय माहितीये का, की हे मुद्दाम आपण विषय काय काढला की बऱ्याचशा शेतकरी लोकांना हा प्रश्न असतो, शेजारी तुम्हाला पण असं झालं असेल की शेजारी येऊन तुम्हाला सांगितलं असेल, अरे निखिल हे काय लावलं, हे तर पांढरेपणा जातच नाहीये, तुला फसवलं लोकांनी त्याच्यामध्ये.
हा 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 हा. नाही तसं बरं का सर, म्हणजे बघायला बरेच लोक आले, पण ते म्हणजे त्यांनी असं हे नाही असं असं नाही बोलण्यात त्यांच्या काय आलं, पण ते चिकित्सक होते की बुवा असं केल्याने काय होतं, याच्याने नेमकं काय काय फरक पडतो, म्हणजे त्यांनी सगळी माहिती घेतली आणि ते म्हणे ठीक आहे बाबा.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे. मग एकूण वॉटर कंडिशनर बद्दल तुमचं स्वतःचं मत काय पडलं? कारण तुम्ही वॉटर कंडिशनर एकदम लेट का घेतलं होतं? कारण तुमच्या शेजारी कोणीतरी एक तुळशीराम आहेत ना, त्यांनी कोणत्या तरी कोणाचं तरी वॉटर कंडिशनर घेतलं होतं आणि ते पूर्णपणे फसले होते त्याच्यामध्ये.
हो हो हो, बरोबर. हो हो सर, बरोबर बरोबर.
मग तुम्ही तो एक वर्ष लेट निर्णय घेतला होता ना, मग त्याचं कारण काय होतं?
नाही सर, एक वर्ष मी तुम्हाला एकदम प्रामाणिकपणे सांगायचं म्हणजे मी पूर्ण एक वर्ष त्याचा स्टडी केला.
बरोबर आहे.
तुम्ही जेवढ्या शेतकऱ्यांना वॉटर कंडिशनर दिले, म्हणजे 100 पेक्षा जास्त लोकांना मी कॉल केले, 2-3 ठिकाणी व्हिजिट केल्या, त्या लोकांची मतं बघितले आणि त्यानंतर मग मग मी बसवण्याचा निर्णय घेतला.
हा. ओके. आणि मग तुमच्या शेजाऱ्यांनी,
हा, म्हणजे ज्यावेळेस मी, कारण मी जेवढ्या जेवढ्या ठिकाणी गेलो सगळ्यांचे रिपोर्ट मला पॉझिटिव्ह झाले. बुवा असं कोणी निगेटिव्ह बोललं मला असं दिसलंच नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
हो. कारण ठीक आहे, एक दोन शेतकरी आपण म्हणू शकतो, पण मी 100 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना फोन केलेले होते.
पण एक सांगा, बरोबर बरोबर, म्हणजे ते सगळे आपले जे जेवढे नंबर आम्ही दिले होते तुम्हाला, मंगळवेढा, पंढरपूर, निफाड विफाड सगळे.
हो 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 हो, बरोबर. हो, मी फार सोलापूर, आपण जे म्हणतो ना सोलापूर, इकडे तिकडे सगळीकडे फोन केले होते, नाशिक.
बरोबर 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 आहे.
हो.
आणि मग
आणि आमच्या घराजवळ इथं धारणगावला एक विजय आहेर म्हणून आहेत, त्यांनी बसवलेलं होतं तुमचं वॉटर कंडिशनर.
हा,
मग आम्ही आवर्जून ते बघण्यासाठी तिथं गेलो.
बरोबर.
मग त्यांच्याशी चर्चा झाली तर त्यांनी एकदम
मग ते शेजारी यांना पण भेटला असेल ना, सकपाळांना?
नाही, त्यांच्याकडे नाही जाणं झालं माझं.
ओके ओके, हा, चालेल.
हो सर.
आणि महत्वाचं म्हणजे
हा सर.
वॉटर कंडिशनरला जो एक वर्ष लेट केला ना, तर त्याचं महत्वाचं कारण काय होतं की बाबा कशामुळे लेट झाला होता?
हा.
म्हणजे तुमच्या मनात त्या वॉटर कंडिशनर बद्दल किंवा आजूबाजूच्या लोकांना शंका का होत्या, म्हणजे त्याचं कारण काय होतं?
शंका होत्या म्हणजे सर काय झालं, तर दुधाने तोंड पळाल्यानंतर माणूस ताक फुंकून पितं.
बरोबर.
म्हणजे आमच्या शेजारी जे आमच्या डोळ्यापुढचं उदाहरण आम्ही बघितलेलं होतं, तर त्यांचा असा प्रॉब्लेम झाला होता, त्यांनी आमच्या तिथे एक आहे, आता मी नाव नाही घेत त्यांचं, तर त्यांचं वॉटर कंडिशनर त्यांनी बसवलं होतं.
हा, काय झालं होतं नीट सांगा, म्हणजे बाकीच्या लोकांना पण ते कळेल. हा. हम्म हम्म.
तर ते ऍक्च्युली पूर्णपणे फेल गेलं ते, म्हणजे त्यांना 0% रिझल्ट मिळाला त्याचा.
बरोबर. हम्म.
आणि त्यांचंच मी घरासाठी एक युनिट बसवलेलं होतं, ते पण मला रिझल्ट पूर्णपणे 0 मिळाला.
अच्छा. हा.
तर मग म्हणजे त्यावेळेसपासून आम्ही त्याच्यावर एकदम आपण जे म्हणतो ना, पूर्ण थिंकिंग आमची निगेटिव्ह झालेली होती, हे काही खरं नसतं म्हणून.
हम्म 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 हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. हो, तुमचे वडील पण म्हणाले होते की हे सगळं बोगस तंत्रज्ञान आहे.
आणि असंच हो, आणि असंच एकदा मागच्या वर्षी पावसाळ्यात काही काम नव्हतं, मी बसलो असं मोबाईल घेऊन आणि माझ्या डोक्यात तोच विचार होता की आता आपलं एवढं वावर आहे, तिथं पाणी तर खराब आहे, आता कसं शेती व्हायची, काय व्हायची.
हा. हम्म हम्म हम्म
तर असं तुमची ती ऍड दिसली मला ऑटोफिल सिस्टीम्सची.
हम्म
मग मी म्हणलं अरे असं असं, मग मी त्याच्यावर आणखी रिसर्च करायला सुरुवात केली.
हम्म
मग तुमचा नंबर मिळाला, इथं आमच्या ते गाजरे म्हणून आहे, त्यांचा नंबर मिळाला.
हम्म
मग तुमच्या थ्रू मला बाकी शेतकऱ्यांचे गाजरें थ्रू नंबर मिळाले.
हम्म.
मग मी सगळ्यांना रोज कॉन्टॅक्ट करायचो वेगवेगळे, नाही का.
बरोबर बरोबर.
मग जेवढं कॉन्टॅक्ट कराल, सगळ्यांचे मत ऐकायला मिळाले, सगळ्यांचे मत पॉझिटिव्हच होते असं.
बरोबर आहे.
त्यामुळं मग ते निर्णय घेतला मग मी की बा हे काय.
हा, मला आठवतंय 15 सप्टेंबरला युनिट लागलं तुमचं, 15 ऑगस्टला होणार होतं पण ते जरा पुढे गेलं.
हा, 15 सप्टेंबर काहीतरी असं लागलं, बरोबर.
हम्म हम्म. बरोबर बरोबर. हम्म.
हा, चालेल सर, मग काय मी बोलू का निवांत नंतर?
बरोबर आहे, चांगलं आहे. मग नाही हरकत नाही, हरकत नाही, चालेल चालेल, काय हरकत नाही.
हा, चालेल सर, थोडं काम आहे माझ्या मागं.
शेवटचा प्रश्न एकच आहे, फक्त शेवटचा एकच प्रश्न आहे की वॉटर कंडिशनरची जी काही इन्व्हेस्टमेंट तुम्ही 40,000 रुपये केले ना त्याच्यामध्ये, तर ती तुम्हाला पुरेपूर वसूल झाली असं आज वाटतं का?
हा सर. हा सर. हा, 100%.
100% झाले. ओके, म्हणजे गावामध्येच आपलं एवढं उत्पादन निघालं त्याच्यामध्ये.
हो, 100% बरोबर आहे.
चालेल चालेल, भेटूया मग. ओके, धन्यवाद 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 धन्यवाद.
ओके सर, चालेल, thank you sir.